इचलकरंजीचा माजी नगरसेवक सुनिल तेलनाडे याच्याविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यामध्येच गावभाग पोलीस स्टेशन येथे सन दोन हजार एकोणीस साली अंबुताई बद्दी हिने एक फिर्याद दिलेली होती की तिचं घर बळकावण्यासाठी क वीस लाख रुपयाची खंडणी मागितली, तसेच तिच्या कुटुंबिया जीवितास बरेवाईट करण्याची धमकी दिली. यामध्ये गावभाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झालेला होता. अलीकडे सुनिल तेलनाडे स्वतःहून मोका कोर्टात शरण आल्यानंतर त्यांना कळंबा जेल येथून ताब्यात घेऊन इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात या गुन्ह्याचे कामी हजर केलेलं होतं. या गुन्ह्याचे कामी तपासात कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही, तसेच अटक करण्यास कोणतेही कारण नाही हा युक्तिवाद केल्यानंतर पोलिसांनी जी पोलीस कोठडीची मागणी केली होती ती फेटाळून सरळ त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली होती. त्यानंतर आम्ही इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाचे सुनावळे सुनावणीवेळी तब्बल फिर्याद देण्यास अठरा वर्षाचा विलंब झालेला आहे. तसेच हा जो वाद आहे तो वाद हा युवराज पाटील याच्यासोबत असून सुनिल तेलनाडे याचा या गुन्ह्याशी कोणत्याही प्रकारचे संबंध नाही. तसेच प्रथमदर्शनी हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे हा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मारून आम्हाला न्यायालयाने सुनिल तेलनाडे या जामीन मंजूर केलेला आहे.